तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गणेश जोशी आणि
माझं नाव आहे शिवकुमार.
आणि आम्ही दोघं सध्या सोलापूर सिटी एक्सप्लोअर करतोय आपण.
सोलापूरमध्ये काय बदललंय, अ, काय बदललं नाहीये आणि नवीन काही आणखी ऍड ऑन गोष्टी झाल्यात का, या सगळ्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. So stay tune.
तर मंडळी, आपण सोलापुरातील विजापूर रोडला असलेल्या पुरातन रेवणसिद्ध मंदिरामध्ये आलेलो होतो. आपली मंडळी मला या वास्तूबद्दल माहिती सांगत होती.
हे मंदिर सोळाव्या शतकातील स्थानिक संत रेवण सिद्धेश्वर यांनी बांधले असल्याचे मानले जाते. त्याचबरोबर मंदिराच्या गाभाऱ्यात जाणारा रस्ता अगम्य, अकल्प आणि चैतन्यपूर्ण अनुभव देतो.
सुंदर वास्तुकला, शांत परिसर, आध्यात्मिक महत्त्व. या मंदिरात अनेक सुंदर शिल्पे तसेच अनेक मंदिरे आहेत. श्री गणेश, देवी दुर्गा यांचीही मंदिरे आहेत. सोबतच महादेवाचं मुख्य मंदिर हे कोरीवकाम आणि शिल्पांनी सजवलेलं आहे. अनेक दिवसांनी जमलेल्या मंडळीने मला अभंग म्हणायचा आग्रह केला आणि अर्थातच तो मी म्हणून दाखवला.
माझा विसरण व्हावा देवा तुम्हासी, पुढे फार बोल काही अवघे पायी विदित. तुका म्हणे पडिलो पाया, करा छाया कृपेची. शेवटची विनवणी संत जनी परिसा.